जय श्रीकृष्णा. तुमच्या जीवनात अशी कोणती सवय आहे जी तुम्हाला सोडायची आहे, पण वारंवार तिचा मोह पडतो? भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या अठ्ठावन्न श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण या श्लोकात सांगतात की केवळ बाहेरून इच्छांचा त्याग करून उपयोग नाही, स्वतःच्या अंतःकरणात खोलवरती परिवर्तन होणं खूप गरजेचं असतं. माणूस काही काळासाठी मोह त्यागू शकतो, पण तो पूर्णपणे नष्ट होत नाही. परंतु जेव्हा तो परमतत्वाचा अनुभव घेतो तेव्हा त्याची आतूनच त्या गोष्टी करण्याची इच्छापासून सुटका होते. समजा एखाद्या व्यक्तीला जंक फूड खाण्याची सवय आहे, पण तो काही दिवस फास्ट फूड टाळतो, पण नंतर संधी मिळताच तो पुन्हा खातो. पण जर त्याला आरोग्यपूर्ण जीवनाचा खरा आनंद मिळाला तर त्याला हे अन्न खाण्याची इच्छा राहणार नाही. ज्याप्रमाणे हनुमानजींना सोन्याच्या लंकेचा मोह पडला नाही, कारण त्यांची दृष्टी रामसेवेत रमली होती. जेव्हा आपल्याला खऱ्या आनंदाची अनुभूती मिळते तेव्हा इतर मोह क्षुल्लक वाटतात. आपल्याला यातून हे शिकायला मिळतं की जीवनात उच्च ध्येय असेल तर क्षुल्लक गोष्टींचा मोह आपोआप कमी होतो. म्हणूनच स्वतःचं ध्येय उंच ठेवा. भगवद्गीता चॅप्टर टू श्लोक फिफ्टी एट. जय श्रीकृष्णा.